सर्व स्थितीत उपकारस्तुती करा. एक थेस्सलनी पाच अध्याय अठरा वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. प्रार्थनेत परमेश्वराचे आभार मानण्याची कितीतरी कारणे आपल्याकडे आहेत. आपल्याकडे असलेल्या प्रत्येक चांगल्या गोष्टीसाठी आपण त्याचे आभार मानू शकतो, कारण शेवटी प्रत्येक चांगली देणगी देणारा तोच आहे. याकोब एक अध्याय सतरा वचन. उदाहरणार्थ, या सुंदर पृथ्वीसाठी आणि सृष्टीतल्या अद्भुत गोष्टींसाठी आपण त्याचे आभार मानू शकतो. याशिवाय आपल्याला जीवन दिल्याबद्दल तसेच कुटुंब, मित्र आणि एक सुंदर आशा दिल्याबद्दल आपण त्याचे आभार मानू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे परमेश्वराने आपल्याला त्याच्यासोबत मैत्री करण्याची संधी दिली याबद्दल आपण त्याचे आभार मानू शकतो. परमेश्वराने खास माझ्यासाठी काय केले आहे आणि त्याबद्दल मला त्याचे आभार कसे मानता येतील याचा विचार करण्यासाठी कदाचित आपल्याला विशेष प्रयत्न करावे लागतील. आपण अशा जगात जगत आहोत जिथे कोणीही उपकाराची जाणीव ठेवत नाही. आपल्याकडे जे आहे त्याबद्दल कदर बाळगण्याऐवजी लोक सहसा आपल्याला आणखी काय काय पाहिजे याचाच जास्त विचार करतात. आपली ही वृत्ती अशीच झाली तर आपल्या प्रार्थना विनंत्यांची एक मोठी यादीच बनून जाईल. आपण जर काळजी घेतली नाही तर आपणही त्यांच्यासारखेच होऊ शकतो. आणि मग प्रार्थनेत परमेश्वराचे आभार मानण्याऐवजी प्रत्येक वेळी कोणत्या ना कोणत्या गोष्टीची आपण त्याच्याकडे विनंतीच करत असू. आपल्या बाबतीत असे होऊ नये म्हणून परमेश्वर आपल्यासाठी जे काही करतो त्याबद्दल आपण कदर बाळगली पाहिजे आणि ती व्यक्तही केली पाहिजे. लूक सहा अध्याय पंचेचाळीस वचन. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.